बातमी नवी मुंबईतून. नवी मुंबईच्या कोपरा गावात चिकन सेंटरमध्ये चोरी झाली आहे. ब्लेडनं खिसा कापून रोकड लंपास करण्यात आली आहे. घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली आहे. खारघरमधील कोपरा गावातील चिकन सेंटरमध्ये चोरीची घटना घडली आहे. चोरट्यानं आधी शटर उघडलं, दुकानाची रेकी केली आणि चिकन सेंटरमध्ये गाढ झोपेत असलेल्या कर्मचारी उस्मान खान याचा खिसा ब्लेडने कापून पंचेचाळीस हजार रुपये रोख आणि एक मोबाईल फोन चोरी करून पळून गेलाय. चोरट्याचा मुक्त संचार आणि त्यानं केलेली करामत सीसीटीव्हीत चित्रित झाली आहे. त्याचबरोबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास या घटनेचा करताना दिसतात. चिकन सेंटरमध्ये चोरी झालेली आहे. नवी मुंबईच्या कोपरा गावात चिकन सेंटरमध्ये हा प्रकार घडलेला आहे. तर ब्लेडनं खिसा कापून रोकड लंपास करण्यात आली आहे आणि ही संपूर्ण घटना, ही संपूर्ण करामत सीसीटीव्हीत चित्रित झालेली पाहायला मिळते. खारघरमधील कोपरा गावातील चिकन सेंटरमध्ये चोरीची घटना घडली आहे. चोरट्यानं आधी शटर उघडलं, दुकानाची रेकी केली आणि चिकन सेंटरमध्ये गाढ झोपेत असलेला कर्मचारी उस्मान खान याचा खिसा ब्लेडनं कापून पंचेचाळीस हजार रुपये रोख आणि एक मोबाईल फोन चोरी करून पळून गेलाय. चोरट्याचा हा मुक्त संचार आणि त्यानं केलेली ही करामत जी सीसीटीव्ही चित्रित झाली आणि या सीसीटीव्हीच्या माध्यमातून पोलीस अधिकचा तपास करतायत.